वेड लावलेलंच आहे. आता मालिकेतनं सिनेमा, इतका मोठा प्रोमो, इतकी दमदार स्टारकास्ट, इतके स्ट्रॉंग जबरदस्त व्हिज्युअल्स. सर, काय सांगाल तुम्ही, या मालिके मागची भूमिका काय तुमची?
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. दरवर्षी प्रत्येक वेळेला आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने हजर राहता, खरंच तुमचे मनापासून आभार, कारण का तुम्ही आमच्यातला आणि आमच्या रसिक प्रेक्षकांमधला दुवा आहात हे मी नेहमी म्हणत आलो. तुमच्याशिवाय आम्ही संपूर्ण होऊ शकत नाही. Thank you so much. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, मगाशी चिन्मय म्हणाला की एका माणसाच्या विजननी हा Star Pravah इथपर्यंत पोहोचलाय, तर ते चुकीचं आहे. विजन ही अख्ख्या टीमची असते. एक माणूस कधीच कोणतीच गोष्ट यशस्वी करू शकत नाही. आज जसं ह्या येड लागले प्रेमाच्या अख्ख्या सिरियलची टीम इथे आहे, आज तू सूत्रसंचालन करतोय, संतोष पाटीलच्या दिग्गज दिग्दर्शनामुळे आज अशा पद्धतीचे आपल्याला प्रोमोज बघायला मिळतात. माझी टीम, मार्केटिंग टीम, माझी CIची टीम, त्यामुळे सगळ्या टीमचं हे यश आहे की आज Star Pravah महाराष्ट्राची नंबर 1 मालिका आहे. त्यामुळे माझ्या अख्ख्या टीमसाठी एकदा आपण मनापासून जोरदार टाळ्या. आता तुझा प्रश्न की सिनेमा, सिनेमातनं मालिका, मालिकाचा सिनेमा, तर खरं तर कोणतंच माध्यम लहान किंवा मोठं नसतं. ज्या माध्यमातनं आपण खूप चांगली गोष्ट सांगू शकू, रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकू, ती गोष्ट आणि ते माध्यम फार महत्त्वाचं असतं. आणि टेलिव्हिजनचा ॲडव्हान्टेज असा आहे की आपण रोज आपल्या रसिक प्रेक्षकांपर्यंत थेट त्यांच्या घरात पोहोचू शकतो, त्यामुळे त्याची जबाबदारी फार मोठी आहे. चित्रपट बघायला आपल्याला मनापासून जाऊन स्वतःची स्वतःची मनाची तयारी करून आपल्या स्वतःवर काळोख पाडून घेऊन 3 तास तिकीट विकत घेऊन ते बघण्याची स्वतःची स्व इच्छा असते. TV हा घरात घरच्या मेंबरप्रमाणे आपल्या लिव्हिंग रूममध्ये असतो, जो सातत्याने सुरू असतो, त्यामुळे त्याची जबाबदारी फार मोठी असते. आणि गेले 3.5 3.75 वर्ष जे Star Pravah महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी आहे, त्याची जबाबदारी एवढी वाढलेली आहे आता की जे काही पुढचं पाऊल टाकायचं असेल ते फार विचार करून टाकावं लागतं. आणि आपण बघतोय की करमणूक, आज सिनेमाचं स्टोरी टेलिंग, आज प्रत्येक गोष्टीचं स्टोरी टेलिंग इतकं बदललं आहे. त्यामुळे नंबर 1 वाहिनी असल्याचं ही एक जबाबदारी पण मोठी असते की आज रसिक प्रेक्षकांना जे आवडतंय त्या पद्धतीने एक सशक्त कथा बांधावी लागते. आणि म्हणूनच आपण मगातपासून जे म्हणतोय की आज आपल्या दोन्ही हिरोजच्या फिजिकबद्दलचं कौतुक करतोय आपण, आज पूजाच्या दिसण्याबद्दलचं कौतुक करतोय आपण, आज एवढी दिग्गज मंडळी सपोर्टिंग कास्ट म्हणून पण आहे, पण त्याच्याच बरोबर त्यांची कथेची जाण किंवा त्यांच्या परफॉर्मन्सच्या मागे जो एफर्ट असतो, फक्त दिसण्यावरच नाही तर त्यांची जी एक मेहनत आहे तो अभिनय साकार करण्याची, त्याच्याबद्दल पण आपण नोंद घेतली पाहिजे.
डेफिनेटली.
आज या मालिकेमध्ये जर आपण बघाल तर रांगडेपणा आहे, महाराष्ट्रातल्या मातीतला कॉन्टेंट आहेच, पण त्याचबरोबर प्रत्येक वेळी Star Pravah हे नातेसंबंध उलगडणारी गोष्ट रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवते. प्रत्येक प्रोमोमध्ये तुम्ही बघितलं असेल रांगडेपणा आहे, हिरोइझम आहे, पण त्याचबरोबर एक खूप परस्पर नातेसंबंधांमधला दुवा सुद्धा आहे. एक हळूवार उलगडणारी प्रेमकथा पण आहेच, पण त्याचबरोबर आपापसात संबंध कसे असतील, त्याच्यामुळे काय घडू शकेल ह्या गोष्टीमध्ये, त्याचं सुद्धा फार व्यवस्थित भान ठेवलेलं आहे. अशीच ही मालिका, ह्या मालिकेची मोठ बांधली गेलेली आहे आणि त्यामुळे तो निर्माता, ते दिग्दर्शक, आमचे लेखक सगळ्यांनी मिळून ही एक खूप मोठी मालिका रसिक प्रेक्षकांसमोर सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कारण आज सिनेमा किंवा करमणुकीचा विस्तार इतका मोठा झाला आहे, त्याच विस्ताराला धरून आज आपला लुक अँड फील सुद्धा तसाच असायला हवा, म्हणून हा सगळा प्रयत्न 40-42 डिग्री टेम्परेचरमध्ये ह्या कलाकारांनी स्वतःहून बैलगाडीचं प्रशिक्षण घेऊन त्या हीटमध्ये 3 दिवस स्वतः कोणताही स्टंटमॅन न वापरता, कोणताही बॉडी डबल न वापरता ज्या 42-40 डिग्री टेम्परेचरमध्ये बैलगाडी शर्यत शूट होते, ते कौतुक फक्त कलाकारांचंच नाही तर तंत्रज्ञांचं आणि बाकी सगळ्या लोकांचं सुद्धा आहे. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं यश फक्त एका माणसाचं नसतं, ते अख्ख्या संचाचं असतं आणि ते अख्ख्या टीमचं असतं.
वा. सर.